राज ठाकरेंवर टाळा लावून अटक करा, राज ठाकरेंची वक्तव्य ही समाज दुभंगण्याची आहेत. समाज दुभंगला की देश दुभंगतो, असं म्हणत वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आज राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही, बाहेरून येणाऱ्यांमुळे लोकसंख्या वाढतेय आणि यामुळे बाहेरून येणाऱ्यांवर शासनाचा सर्वाधिक पैसा देखील खर्च होतोय, असं विधान राज ठाकरेंनी केलं होतं. यामुळे राज ठाकरेंना टाळा लावून अटक करा अशी मागणी आंबेडकरांनी केली आहे.
इतरांवर खर्च केला जातो असंही राज ठाकरे म्हणतायत. कसं पाहता त्यांच्या या वक्तव्याकडे?
अशा व्यक्तींना मी असताना म्हणणार आहे की सरळ सरळ ताडा पोटा लागला पाहिजे, कारण हे ब्रेकअप ऑफ the nation. सरकारने मागे पुढे न बघता अशांना सर आतमध्ये टाकून मोकळा झालं पाहिजे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.